नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, आज मी तुम्हाला महत्त्वाचं असं भन्नाट असं तंत्रज्ञानच सांगणार आहे. त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता, तुम्ही लोकांना इन्फॉर्मेशन देऊ शकता. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, information is the most powerful weapon of the world. म्हणजे तुम्ही माहितीच्या आधारावर काहीही करू शकता. जर तुम्हाला एखाद्या क्षेत्रातलं नॉलेज असेल तर तुम्ही त्या माहितीच्या आधारे पैसेसुद्धा कमवू शकता. समजा आता मी यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबची माहिती आहे, त्यावरती व्हिडिओ एडिट करायचे, टाकायचे आणि त्या माध्यमातून महिन्याच्या महिन्याला तुम्हाला या ठिकाणी गुगल करून ॲडसेन्स करून हे पेमेंट दिलं जातं. तशाच पद्धतीने मित्रांनो, जर तुम्ही कोणीही असू द्या, लहान मुलं असू द्या किंवा वयोवृद्ध असू द्या किंवा तुम्ही एखादा कॉलेजला असू द्या, कोणीही जरी असला, महिला असू द्या, पुरुष असू द्या, कोणीही या माध्यमातून पैसे कमवू शकता किंवा तुम्ही कोणत्याही क्षेत्रातील माहिती मिळू शकता. त्याच्यासाठी काय नाही मित्रांनो, एक चॅट GPT म्हणून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानाला तुम्ही डायरेक्टली प्रश्न विचारायचा आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं आहे. मग तुम्ही शेतकरी असू द्या किंवा एखादा विद्यार्थी असू द्या किंवा लॉयर असू द्या, डॉक्टर असू द्या, तुम्ही काहीही त्यांना विचारू शकता. 99% तुम्हाला हे माहिती देण्याचं काम करतं आहे. त्यामध्ये आता कशाप्रकारे त्याला यूज करायचं आहे, त्यावरती अकाउंट कसं राहतं आहे, एकदम फ्रीमध्ये, कुठेही तुम्हाला एक रुपयासुद्धा देण्याची गरज नाही आहे. फक्त त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला त्यांना प्रश्न विचारायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यांच्याकडून हे दिलं जातं आहे. काहीच करण्याची गरज नाही, फक्त प्रश्न विचारायचा आणि त्याचं तुम्हाला उत्तर मिळवायचं. असं हे भन्नाट असं तंत्रज्ञान चॅट GPT म्हणून तंत्रज्ञान आहे. हे तंत्रज्ञान कशाप्रकारे वापरायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तुम्हाला जर काही विचारायचे असले तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही जॉईन व्हा. जॉईन झाल्यानंतर डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचे नाही, चॅट GPT log in अशा प्रकारे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा. अशा प्रकारे एक नंबरची तुम्हाला वेबसाईट येईल, चॅट ओपन AI अशा प्रकारे येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी लॉग इन साईनअप करून अकाउंट क्रिएट करू शकता. तर आपण इथे साईनअप करूया. या ठिकाणी तुमचा ईमेल ॲड्रेससुद्धा टाकू शकता किंवा कंटिन्यू विथ गुगलने सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. तर मी या ठिकाणी कंटिन्यू विथ गुगलने लॉग इन करून घेतो. लॉग इनसाठी कंटिन्यू विथ गुगलवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो ईमेल ID असेल तो ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि ईमेल ID select केल्यानंतर अशा प्रकारे तुमचे चॅट GPT सुरू होईल. इथे नेक्स्ट करायचं आहे, डनवरती क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारे इंटरफेस तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये येईल. या ठिकाणी सेंड अ मेसेज म्हणून तुम्हाला एक दिसतंय, त्या ठिकाणी तुम्ही त्याला कोणताही प्रश्न या ठिकाणी विचारू शकता, कोणतीही माहिती विचारू शकता. एकदम टू the point माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चॅट GPT करत आहे. तर त्याला आपण हाय करूया. बघा, hello, how can I assist you today अशा प्रकारे येईल. नंतर तुम्ही अशा प्रकारे कोणताही मेसेज विचारू शकता, त्यांना काही प्रश्न विचारू शकता. अशाच प्रकारे आता आपण त्यांना प्रश्न विचारून बघूयात की आपल्याला ते माहिती देते किंवा नाही. तर या ठिकाणी आता मी मराठी भाषेत त्यांना विचारून बघतो. मराठी भाषेत माहिती आपल्याला कम्फर्टेबल वाटेल अशा प्रकारे मी मराठीमध्ये या ठिकाणी विचारतो त्यांना की तुम्हाला मराठी येते का, अशा प्रकारे मी इथं टाईप करतो. जर मराठीमध्ये टाईप केलं तर आपल्या भाषेमध्ये आपल्याला जास्त त्या एखाद्या विषयाचं हे आकलन सोपं असतं. तर मी विचारतो की तुम्हाला मराठी येते का, तर बघा, होय मला मराठी येते, माझ्या सहाय्याने काही मदत करायची असेल तर कृपया तुम्ही सांगा, अशा प्रकारे आलं आहे. तर या ठिकाणी आता यांना मराठी येते, तर आपण या ठिकाणी एक प्रश्न यांना या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न करूया. आता प्रश्न विचारताना तुम्ही कोणत्याही क्षेत्रात शेतकरी असाल, विद्यार्थी असाल किंवा टीचर असाल, काही असू द्या, तर तुम्ही विचारू शकता. समजा मी इथं आता किसान सन्मान निधी योजनेबद्दल यांना माहिती विचारतो. किसान सन्मान निधी योजना अशा प्रकारे टाईप करतो आणि प्रश्न त्यांना विचारतो. बघा, अशा प्रकारे किसान सन्मान निधी योजना भारत सरकारद्वारे चलाई जाने वाली एक सरकारी योजना आहे. कुठे कुठे तुम्हाला हिंदीसुद्धा या ठिकाणी येऊ शकतं. बघू शकता, तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये दिले जातील, 3 हप्त्यामध्ये दिले जातील. अशा प्रकारे संपूर्ण step by step point wise माहिती या ठिकाणी दिली. ही माहिती मित्रांनो तुम्ही कोणालाही सांगू शकता. त्या ठिकाणी किती लोकांना पैसे मिळतात ते सुद्धा या ठिकाणी दिले. अशाच प्रकारे परत तुम्ही त्यांना क्वेश्चन विचारू शकता. कोणताही तुम्ही त्या क्षेत्रामधून येत असाल त्या क्षेत्राद्वारे तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी इथं विचारतो त्यांना की अंगणवाडी सेविका कसे व्हावे. आता आपल्याला समजा अंगणवाडी सेविका एखाद्या महिलेला व्हायचं आहे, तर त्यांनी विचारले त्यांना की अंगणवाडी सेविका कसे व्हावे. बघा, अंगणवाडी सेविका बनने के लिए निम्नलिखित चरणों का पालन किया जाना चाहिए. अशा प्रकारे मग तुमचं शैक्षणिक क्रायटेरिया दिला आहे, तुमचं वय दिलं आहे 18 ते 44, नंतर तुमची परीक्षा तुम्ही बोर्ड उत्तीर्ण असायला हवं, अशा प्रकारे सांगण्यात आलं आहे. तुम्हाला या भाषा अवगत असायला हव्या. नंतर बघा तुम्हाला सर्व माहिती देण्याचं पॉईंट बघा 1 2 3 4 अशा प्रकारे पॉईंटनुसार हे माहिती आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. ही माहिती तुम्ही कोणालाही देऊ शकता. या माहितीच्या आधारे तुम्ही व्हिडिओ बनवू शकता किंवा लोकांनाही सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे बघा या ठिकाणी अंगणवाडी सेविका कसं व्हायचं तर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या न्यू चॅट GPTच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे आपण त्यांना आता नवीन परत प्रश्न विचारू शकतो. तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. आता एखाद्या महिलेनं विचारलं आहे की बा पिझ्झा कसा बनवावा असं त्या चॅट GPTला विचारलं आहे, तर बघा चॅट GPT या ठिकाणी आपल्याला त्याबद्दल काही माहिती देते का किंवा पिझ्झा कसा बनवावा हे सांगते का. तर मी त्यांना प्रश्न विचारला आहे. बघा पिझ्झा एक इटालियन व्यंजन आहे, बघा त्याविषयी माहितीसुद्धा सांगते.
सस्ता आधार टोमॅटो सॉस अशा प्रकारे काय काय लागेल त्याची सामग्रीसुद्धा या ठिकाणी दिली आहे. मग सामग्रीमध्ये बघा सर्व कशा प्रकारे सामग्री लागणार आहे, मसाले असतील, तेल असेल किंवा टमाटे असेल, पिझ्झा बेसन असेल, असं सर्व. आणि कसं बनवायचं बघा, किती टेम्परेचरवर म्हणजे तुमचा गॅस कितीवर ठेवायचा, पिझ्झा कशा प्रकारे सॉस लावायचा, सर्व माहिती तुम्हाला किती वेळ लागेल बनवायला, सर्व माहिती बघा टाईप पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पिझ्झासुद्धा बनवू शकता, अशा प्रकारे सांगण्यात आले. अशाच प्रकारे समजा आता या ठिकाणी तुम्ही विद्यार्थी आहे आणि अल्फ्रेड वेगनर यांच्याविषयी समजा कोणाचा सिद्धांत आहे, मग तुम्ही अल्फ्रेड वेगनर असू द्या, कोणाचाही सिद्धांत असू द्या किंवा थेरी वगैरे असू द्या, किंवा तुम्हाला एखाद्या भाषेविषयी माहिती हवी आहे किंवा त्या भाषेचं मूळ हवं आहे, अशा प्रकारे तुम्ही काहीही विचारू शकता. समजा मी विचारतोय त्यांना अल्फ्रेड वेगनरचा सिद्धांत सांगा, खूप असा फेमस असा सिद्धांत आहे. हा सिद्धांत समजा मी त्यांना विचारला आहे तर बघा आपल्याला या सिद्धांताविषयी काही माहिती मिळते का. समजा जर तुम्ही MPSC करत असाल तर तुम्हाला अशा प्रकारचा समजा एखादा सिद्धांत विचारला किंवा करंट अफेअर्स चालू घडामोडीसुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकता. बघा अल्फ्रेड वेगनर हा सिद्धांत अन्नाचा संबंध असलेला सिद्धांत आहे. बघू शकता तुम्ही निष्ठावंतपणे शाकाहारी असणाऱ्या लोकांना उपलब्ध करतो. सर्व माहिती या सिद्धांताची देण्याचा प्रयत्न या चॅट GPTच्या माध्यमातून देण्यात आला. तुम्ही जर शिक्षक असाल तर अशी माहितीसुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांना देऊ शकता. अशा प्रकारे असं भन्नाट असं आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे काम करणारं हे तंत्रज्ञान आहे. तुम्ही शेतकरी असाल किंवा तुम्ही आता लहान विद्यार्थी आहे, 10वी 12वीचे विद्यार्थी आहे, आता तुम्हाला पत्र कसं लिहायचं आहे किंवा त्याची माहिती पाहिजे तर तुम्ही इथं सांगताय की पत्र कसे लिहावे याची माहिती सांगा. जर तुम्ही असा प्रश्न विचारला तर बघा काय उत्तर येतं आहे. एका पत्रात माहिती देण्यासाठी खालील माहिती तुम्ही लिहू शकता. पत्राचं शीर्षक म्हणजेच आपण त्याला टायटल म्हणतो. पत्राचे ठिकाण, पत्र लिहायचं कुठे लिहिणं जाणार आहे किंवा कुठून लिहिलं आहे, अशा प्रकारे माहिती नक्की कळवावी. संदेशपत्राच्या माध्यमातून तुम्ही माहिती देऊ शकता किंवा संदेश एखादा देऊ शकता, अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अधिक माहिती द्या, समाप्ती कशी करायची त्याची ते सुद्धा या ठिकाणी दिलं आहे. अभिवादन वगैरे अशी संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती या ठिकाणी या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला दिली आहे. ही माहिती तुम्ही डायरेक्ट तुमच्या पेपरमध्ये किंवा तुम्हाला जर माहिती नसेल कशा प्रकारे लिहायचं तसेसुद्धा या माहितीचा वापर करू शकता. असे हे भन्नाट असं तंत्रज्ञान आहे मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय जवान जय किसान.